नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज काळ असा आहे की बऱ्याच आपल्या प्रत्येक गावात, तुम्हाला सांगतो, शहरात एक बातमी कानावी ती, अमक्या तमक्याची पोरगी पळून गेली, मॅरे लव्ह मॅरेज केलं, अमक्या तमक्याची पोरगी पळून गेली, कोर्टात मॅरेज केलं, तिकडंच आहेत, किंवा एखाद्याची नांती बाईच पळून गेली. माझ्या चॅनलवर महिला मुली भरपूर आहेत, त्यांच्यासाठी मला एक सांगायचं आहे, ही स्टोरी फक्त पहा आणि तुम्हाला पळून जा, तुम्ही काय माझं ऐकून पळून जायच्या राहणार, कारण ते प्रियकर तिकडं वाट बघत असतो ना, तुम्हाला ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला संस्कार नको, तुम्हाला आईबाप नको, तुम्हाला समाज नको, काही नको, स्वतःचंच बघायचं ना तुम्हाला. एवढी स्टोरी ऐका आणि मग उद्याच्याला पळून जा, असं माझं म्हणणं आहे. ही घटना तेलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचा मूळ रहिवासी आहे प्रवीण बाबासाहेब चव्हाण. आता हा जो प्रवीण आहे हा थोडा दिसायला चांगला, जंकी फँकी, बोलबच्चन, आणि त्या परिसरामध्ये चांगल्यापैकी तो माहीत होता की हा थोडा रोड रेम रोड रोमिओ पण होता, पण ती काही एवढं जास्त म्हणजे कोणाचं टोले बिलं खाता यायचं का अति करत नव्हता तो, आपलं जमलं जमलं, नाही नाही जमलं अशातला होता तो. आता त्या ठिकाणी पूजा नावाची जी मुलगी आहे त्या पूजा त्यांनी पटावली पटावली, प्रेम जमलं, दोघांनी घरच्याचा विरोध न करता. आता पूजेच्या बाबतीत असं सांगतो तुम्हाला, पूजाला त्याच्यापेक्षा चांगला नाव हा हा सगळा होता, पण हे कर्तृत्ववान नव्हता. कसा, ह्याची प्रॉपर्टी घरी कमी, पण तो ड्राय एरिया, त्याच्याकडे पैसा पाणी जास्त नव्हता, काय नव्हता. एखादा नोकरदार तिला आजच्या काळात तर शंभर टक्के भेटला असता, किंवा चांगला शेतकरी भेटला असता, वेगवेगळी पिकं घेणारा, त्या शेतीच्या जोडीला उद्योग व्यवसाय करणारा काहीतरी, अशा स्वरूपाच्या मुलांना मुलगी दिल दिलं नोकरदाराला हे भारी ध्यानात ठेवा, पण ते लोकांना कळत नाही. आणि मग गेली पळून, कायदेशीर लग्न करून टाकलं रजिस्टर. तिच्या आईवडिलांनी केला थोडा विरोध आणि नंतर म्हणले काय तीन तिचं नशीब, जाऊन द्या गाडी, काय घेणं देणं नाही, तुला आमची किंमत नाही ना तर आम्ही तुझ्यासाठी का म्हणून जरावं, हा बी विचार आईबापांनी केला पाहिजे. पोरगी ज्यावेळेस पळून जाते घरातून तर त्यावेळेस त्यांनी दहावा आणि तेरावा एकाच दिवशी घातला पाहिजे तिचा, असं माझं वैयक्तिक मत आहे, तुम्हाला सांगतो. ती मेली ना, त्यांनी त्यांना जर तिला जर मारली ना तर तिला म्हणायचं सरकारी याच्यात ती तिकडं नेऊन टाका, त्यासाठी रडायचं सुद्धा नाही तुम्हा तुमच्या माझ्या म्हणतो, हेच करायचं, हां हेच करायचं. आणि हे एवढं कठोर शिक्षा दिली ना तर पुढं फरक पडेल, अजिबात बॉडीसुद्धा ताब्यात घ्यायची नाही तुम्हाला सांगतो. आता हा विषय असा आहे पूजाचा, ही लग्न केलं, आता मायार तुटलं, राहिला सासरला काय कोण कोणाचं नसतं, फक्त एवढा एक नांग्या यो त्याच्यावर बाळून, त्याच्या जीन्सची पॅन्ट टी शर्टवर बाळून आणि मोटरसायकलच्या रेसवर बाळून तिने जीव टाकला ना, तेवढा एकच उरला त्यासाठी अख्ख्या जगात ध्यानात ठेवायचं. तो जर दुरी चालला तरच बाई तुझं टिकलं, तर तू पळून जाते विचार कर. हा त्यांनी का त्याची रिंगाण सोडलं की तुझा तर फिट कार्यक्रम झाला म्हणायचा, तुझ्या नाटकाचा पडदाच पडला, तुला परत चान्स नाही. ह्या जो प्रवीण चव्हाणे तिला म्हणला आता लग्न झाले, सगळं झालं आहे आणि आपला सेक्स चालू झाला आहे, सगळं झालं आहे, पण ह्या सेक्सने साली म, पोट थोडंच भरणार आहे, पोटाची भूक वेगळी, आग पडते पोटात, आताडी वळवळ करतात नुसती, जगायचं कायसाठी? बरं कापडं लागत्यात, चोपडं लागत्यात, औषधे पाणी हे सगळं, उद्या पोरसर झालं त्याचं काय, आता काहीतरी आपल्याला प्रपंचाचं बघितलं पाहिजे. आणि त्या दोघांनी तो एरिया बीड जिल्हा सोडला, आले पुण्यात वारजे माळवाडी, नवीन व्यवसाय टाकला त्यांनी. व्यवसाय असा, पाठ उठायचं, गुलटेकडीला जायचं, गुलटेकडीला भाजीपाल्याच्या मार्केट गाड्या येतात सगळ्या, तिथून भाजी खरेदी करायची आणि वारजे माळवाडीत विकायची. दुप्पट दुप्पटच, तिथं बदल नाही काय, पैसे दुप्पट. पाच हजाराचा माल घेतला की त्याचा नऊ हजार झालंच म्हणा संध्याकाळपर्यंत, कारण शेतकऱ्याचे रेट वेगळे, आडत्या खातो, सगळे खातो, जो विकत घेणार आहे ना त्याच्यापर्यंत जी साखळी असते त्याच्यामुळं त्यांना माग मिळतो, अशातला भाग. शे त्याच्या धंद्यात ते बोलबच्चन असल्यामुळं ती पूजा घरीच होती रूममध्ये, ती अशा ठिकाणी राहायला होती की त्याच्या वरच्या मा मजल्यावर तिचा चुलत भाऊ होता राहायला, तो बी विवाहित होता आणि चांगला प्रपंचाक माणूस होता. पण पळून तर पळून म्हणा, पण आता सख्या भाऊ असं तर नसता बोला, पण चुलत होता तो म्हणला चुलत्याला थोडं, त्या चुलत भावाला थोडा आनंद झाला असं, काय झाला असं आतून बुवा, चुलत भावाला लय आनंद होता एखाद्याचं वाईट झालं असं, चुलत भाऊ म्हणजे पक्का वैरी असतो आतून, तोंडावर किती बी गोडा बोलून ते त्यांनी. आणि मग शी त्याचं लक्ष होतं भाऊ, जाऊन बरं चालेल झाले गेले, आता कायदा बदलला आहे, पूर लेडीजच्या बाजूने कायदा जास्त आहे आणि त्यांनी कुठं काय कायदेशीर लग्नच केलं आहे, यांना जर काय म्हणावा कोणी विरोध केला तर पोलीस स्टेशन लगेच आत टाकत्यान उचलून, ते आपल्या ते त्याच भानगडीत पडायचं नाही म्हणला. असं त्याचं लक्ष होतं पण की बाबा सुखी राहावं, बाकी आमचं काय म्हणणं नाही. ते भावा चुलत भावाच पूजा रूममध्ये राहायला खालच्या मजल्यावर, खालच्या रूमवर शानी एक बारा पंधरा महिन्यामध्ये इतका ठासून व्यवसाय केला ह्या प्रवीण चव्हाणनी की मारुती सुझुकीची कॅरी म्हणून एक गाडी मिळती, पाच सहा लाखाची गाडी त्यांनी तर काढलीच बुवा, लाख रुपये भरले की काढली. कोणाला गाडीमुळे जरा फरक पडून गाडी लागते, माल कमी जास्त गेला अमकं तमकं व्यवसायासाठी त्या धंदा चांगला चालला होता. साडेपाच सहापर्यंत विकायचा तो पाटापासून खरेदी, आणि तिला पण काय कमी करून देत नव्हता, सगळे व्यवस्थित. तिला गेलं दिवस दिवस गेलं, काय लागतंय नाही लागतंय ती द्यायचं आणून. पाचवा सहावा महिना चालू झाला, ह्याच्या आयुष्यात अचानक कलाटणी मिळाली. आणि कुणाच्या आयुष्यात कधी क कशी कलाटणी मिळेल काही सांगू शकत नाही. ह्याच्या आयुष्यात कलाटणी अशी मिळाली की ह्याला लागली संध्याकाळी बिअर प्यायची सवय. हा, आणि सगळा पैशातच खेळायचा, सगळ्या नोटाच नोटा त्याच्या भोवताली, म्हणजे कमी काय असताना पण धंदाच त्याचा तसा. मग दहा बारा हजाराचा माल घ्यायचा, ते गाडीत आणायचा, चार पाच हजार, तीन हजार, दोन हजार, काही काय नाही म्हणतो, दीड हजार रुपये राहिले तरी पन्नास हजार महिना राहतो माणसाला. हा, त्याला तेवढं पैसे राहिले, पण जास्त पैसा हा कधी कमी डोकलेटीवाल्याकडे जास्त पैसा येऊ नाही, त्याचं वाटलं झाल्याशिवाय राहत नाही. गुंठा मात्र्यांची शेकडो उदाहरणं आहेत तुम्हाला सांगतो, ज्यांनी अं, एक एक दोन दोन तीन तीन कोटी जमिनी विकल्या त्यांनी, ते मर्सिडीज गाड्या आणि ते आज बरेचसे काही एड्सनी मेले, काही लिव्हर खराब फुटून होऊन मेले, आणि जे आहे ते काही भीक मागतात, काही वॉचमॅनगिरी करतात. फार जीवन आहे, कारण आयुष्य फार मोठं आहे, पैसा थोडा आहे. एवढी भरलेली नदीसुद्धा आटती तर पैसा कायची ती तुमची, जमिनी विकायच्या नाहीत. यांनी ती दहा रुपयाला सुरुवात केला, ती रोजच चटावला त्याला. आम्हाला जेवण जरा जास्त जातं, जेवण जास्त जातं नाही, तुझं अख्खं जीवन जाईन त्याच्या पायी, आणि गेलंच. कसं गेलं बघा. आता ह्यानी पिऊन आला की घरी लगेच तिला ती म्हणली तुमचं पिण्याचं प्रमाण वाढलं बरं का, बायको पूजा म्हणली तुमचं असं, आणि मी तुम्ही रोज पिऊन येत आहे, मला काही बरं वाटत नाही, मी एवढं आईबापा सोडून दिली तुमच्यासाठी, मी समाज सोडून दिला आणि तुला माझी ही किंमत करता. आणि ती तिचं बोलणं बरोबर होतं, तिने सगळं सोडून दिलं, याच्यावर प्रेम केलं ह्या अवलादीवर. पण सायन्स असं सांगतं, शास्त्र असं सांगतं की ज्या परिस्थितीत माणसाचं जे मेंदू आहे, माणसाचं जे मन आहे, ही वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळा विचार करतं, ध्यानात ठेवा. जशी परिस्थिती ज्यावेळेस तू त्याला आवडली आणि तू प्रेमात पडली त्यावेळेस त्याची शारीरिक भूक कुठं भागत नव्हती, ती परिस्थिती वेगळी होती त्याची. तू त्याच्या जीवनातली एक गरज होती, त्याची एक गरज होती, त्याच्या शरीराची गरज होती, आणि ही गरज जेव्हा भागली माणसाला ते सुख रोज मिळायला लागलं, तू पण रोज मिळायला लागली, त्यामुळे त्यामुळे तुझा तुला म्हणजे वीट येतो त्या माणसाचा, ध्यानात ठेवा. त्या माणसाचा अंतर पडतं, विचारात अंतर पडतं का ते जे अवेलेबल आहे ते नाही. तुमची बायको किती दे देखणे बाजी करून द्या, तुम्हाला गोड लागायची नाही. कालवण घरचं कालवण शक्यतो कोणाला आवडत नाही, आणि शेजाऱ्यांनी एखाद दिवशी वांग्याचं एक दिला छान केलाय रस्सा, नाही मागं सरून ठोका टाकाव्याला, असं असतं. दुसऱ्याचं लय आवड, दुसऱ्याची बाई बी लोकांना लय आवड, दुसऱ्याची कालवण बी आवडतं. कालवण म्हणजे भाजी म्हणतो तुम्ही ते. आता शेत प्रश्न असा तयार झाला, ही बडबड करायची, पण तिथं पुढच्या स्वप्नाकडे लक्ष होतं की बाबा बाळ होईन. एक आईच्या दृष्टीने मातृत्व म्हणजे सर्वात आनंदाचा क्षण असतो. त्याच्या ती होती. काही दिवसांनी ते दिवस गेले, दिवस पूर्ण भरले, सुंदर मुलगा झाला त्यांना. मुलगा झाला, पण एका बाजूला ह्याचं पिण्याचं व्यसन चालूच होतं, आणि त्याच्याबद्दल त्याच्याबरोबर <coughs> एक आणखी भयानक प्रकार चालू. इंस्टाग्रामवरून त्याची कुठंतरी मैत्री चालू झाली एका मुलीबरोबर. त्या मुलीबरोबर जाणं येणं, त्यांना गाडी फिरवणं, हिला बाहेर हा काय करून तिला काय माहिती. <coughs> हे सगळं चालू असताना तो जो पैसा मिळायचा त्या पुरे उधळायचा, तिला मागडे कपडे दागिने अमकं, याला म्हणते आता रांडबाजी मराठीत. रांडबाजी केली ना, वाटोळ झालं याचं, दहा रुपयाला वाटोळ झालं. अशा प्रकारे ह्यांनी तिची जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी म्हणजे जे काय चार रुपये साठले असेल बँकेत सगळे विकून टाकले. ते म्हणजे तिच्यावारी उधळले उधळले सगळं झालं. ह्या हिला कळलं, ह्या पूजाला, हिने थोडा जास्त रागाने सुरुवात केली की मग की बाबा हे चांगलं नाही, ही बरोबर नाही, आणि आता जाऊ शकत नाही माहेराला, कोणाला सांगू शकत नाही, काय नाही, कोण जवळ करणार आहे, कारण ते मनाविरुद्ध लग्न केलं पळून जाऊन. प्रियकर तो हल्ला की सगळं हल्लं म्हणायचं. हा, आणि कोणतीही मुलगी शंभर टक्के गॅरंटी देऊ शकत नाही की आज जो गोंडस वाटतोय, गोंडस दिसतोय, छान बोलतोय, तो उद्या तसा वाग वागेल, हे तुम्ही विचार घ्या. त्याच्यामुळं आई वडील भाऊ चुलते ह्यांनी जमवलेलं लग्न अरेंज मॅरेज म्हणतात, हे टिकतं पण आणि त्या मुलीला सपोर्ट राहतो, बॅकिंग राहतो घरच्यांचा, हे ध्यानात ठेवा. कारण पुढची अवलाद कधी कशी वागन हे नाही सांगता येत. हे आता मुलींनी महिलांनी नोंद घ्या. दुसरी गोष्ट, हे सगळं झाल्यानंतर ते मुलगा तिथं वाढत होते, पण ह्यांनी अक्षरशः त्याला घरी पैसे द्यायचे बंद केले. त्यांनी स्वतःचे दागिने बिगिने विकून ते घर खर्च बघा सुरू. नंतर दोन दोन तीन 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 दिवस घरीच येत नव्हता. बघा प्रियकर कसा होता तो. हा, जसा काळ गेला तसा तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि पाठा निघून जायचा. म्हणजे फक्त रात्री अकरा ते एक चार पाच तास झोपा यायचा तिथं, म्हणजे तिच्याकडे टोटल दुर्लक्ष, कसला सुख नाही, काय नाही, काय नाही. असा गॅप पडल्यानंतर त्या बाईची मानसिक स्थिती त्या पूजाची ऑटोमॅटिकच चिडचिड वाढली. आता सगळ्याच काय नालायक नाही, सगळ्याच काय बाबा ठेवत नाहीत, बाहेर संबंध ठेवत नाहीत, काहींना ते शक्य नसतं, विचार करू शकत नाही चांगली महिला परपुरुषाशी संबंध ठेवण्याचा, असा विषय असतो. आणि त्या स्त्रियांची संख्या समाजात जास्त आहे, त्यांना ठेवा, नालायक उगं दोन टक्के आहेत. आता ह्या महिलेला मग तिने काय केलं की ही जी आपलं आपला हक्काचा नवरा आहे ना, काय असेल ते याच्याबरोबरच भांडायचं म्हणून, असं म्हणून तिने भांडायला त्यावर सुरुवात केली. घरी येत जा, दारू पिऊ नको, असं करू नको, नाही तर मी पोराला घेऊन निघून जाईन, अमकं करीन, तर असं त्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली. ह्यांनी दारू पिऊन येऊन रागाच्या भरात तारीख उजाडली एकोणतीस मे दोन हजार चोवीस ह्या दिवशी दुपारी त्या पूजाला पाच लिटर डिझेल अंगावतून पेटून दिला. योगायोगाने ती पोरगं खालचं एक ती जळत होती, ते गेलं तिच्या चुलत भाऊ होता रात वर्षामधल्या, मला मामा ती पेटावलंय, तेच पोरगं आईला ते पोरा तिथंच ठेवलं, मला याला बघून नका देऊ. खाली आला तर तुम्हाला पेटल्याची अवस्था कशी आहे, चाळीस टक्क्याच्या पुढचा माणूस जर बाजला आणि चाळीस टक्क्यापेक्षा जास्त तो जगत नाही. आठ दिवस पंधरा दिवस महिनाभर डॉक्टर किती बिल उठते त्याला दोन चार लाखाला, पण तो माणूस जगत नाही. पेटणं जळणं सगळ्यात वाईट, आणि सगळ्यात वाईट मरण असेल तर बुडून मरण्यात आणि पेटून मरण्यात, हा त्याच्यासारख्या वेदना नाहीत तुम्हाला सांगतो, भयंकर. ते बिचारीला जाळून मारलं. ज्या प्रियकरासाठी आईबाप सोडली, सगळं सोडलं तिने, त्यांनी शेवट राखेल ओतून ते डिझेल ओतून तिला पेटून दिलं. ही त्याच्यापेक्षा भयानक या मुलींना सांग नाही. तुम्ही नादात या आता, तुम्ही संगीत म्युझिक ऐकता आणि तुम्हाला ते प्रियकर आवडतो, त्याचे कपडे आवडतात, त्याचा सेंट आवडतो, आयुष्य फार कडेला जायचं, सगळ्या बाजूने विचार करा, मग पळून जा तुम्ही. हा, असं पळून जाणं आणि चुकीचं आहे अख्खं, ही माझा पूर्ण या गोष्टीला विरोध आहे तुम्हाला सांगतो. हा, तुम्ही लव्ह मॅरेज करायचे ना, तुम्ही अ, एकत्र म्हणजे विचाराची देवाणघेवाण करा, आईवडिलांच्या सल्ल्याने का घ्या, त्यांच्या ह्याने घ्या, म्हणजे दोन्ही बाजूच्या सगळ्यात सोपं, पण पळून जाऊन नको. आता हा जो विषय आहे, तो केल्यानंतर ते तर प्रवीण शेंडगे हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत आणि वारजेत अ, नाक्यावर त्यांनी त्या, त्या नाक्यावर त्या एका टपरीच्या पाठीमागं ह्या आरोपीला या त्या प्रवीण शेंडगे आणि त्यांच्या टीमने अटक केली. त्या त्याच्या अं, त्याच्यावर रितसर तीनशे दोनचा गुन्हाही दाखल झाला. आता तिथं अवघड आहे, आता ती पुढचं लय अवघड आहे, कारण एकदा मृत झाली स्त्री, संपला विषय. हां, ती दुसऱ्या दिवशी वारली हॉस्पिटलमध्ये. हा, ह्याने तर स्वतःचं आयुष्य संपवलंच, आता मिळेल का दारू त्याला? ती फोनवरची प्रियसीला जर कळलं असेल ना की ह्याने असं असं केलंय, लगेच कट, लगेच दुसरा. हा, या फोनचा कार्यक्रम गदाळे ध्यानात ठेवा. हे इतके तुम मला तर कधी कधी असं वाटतं की तुमचं जे आयुष्य आहे ना इकडंपर्यंत जात आहे का नाही. नवीन तरुण मित्राला सांगतो, खरंच अवघड आहे, जाऊच शकत नाही का, लय अडथळे, त्यांनी काय काय अडथळे त्याच्यावर आपण एखाद्या एपिसोड बनवू, पण नुसतं अडथळ्या बनवू, तेवढं पार केलं ना मग तुम्ही जिंकला गाड्या हो. हा, लय मोठी लढाई आयुष्याची, पण तुम्ही जागला पाहिजे फक्त त्याच्यासाठी. आई बाग जर बरा वाटला असेल ना तर थोडं घेण्यासारखं असेल तर नुसतं लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.